या माझं नाव वाल्मिक पोपट होरगळ, मी वनरक्षक पारेगाव. वन विभागामार्फत मी आवाहन करतो की ह्या एरियामध्ये लागूनच साईडला पाट असल्यामुळं तिथं बऱ्यापैकी झाडं झुडपं वाढले, त्याच्यामुळं बिबट्याचा वावर ह्या भागात आहेच. तर त्या अनुषंगाने मी आवाहन करतो की रात्रीच्या वेळेस बाहेर निघताना काही टॉयलेटला बाहेर जात असतील तर सोबत आपला एक जण ठेवावा. हे बारीक लहान जे मुलं आहे तर ह्या मुलांना एकटी फिरू देऊ नये, त्यांना संध्याकाळच्या वेळेस बाहेर निघूच देऊ नये. त्याच्यानंतर शेतामध्ये जाताना बी आपण सोबत मोबाईल असेल तर मोबाईलचा आवाज मोठ्या आवाजात गाणे किंवा काही असं जेणेकरून त्याला सेन्स जाणवला पाहिजे बिबटला की इथं मानव आहे. तर तो अशा वेळेस काय करतो, तो साईडला जातो, तो हल्ला करत नाही. मग अशा वेळेस माणसाने आपण काळजी हीच घेतली पाहिजे की जेव्हा जेव्हा बिबट किंवा काही दिसेल तर आपण वन विभागाला संपर्क करावा. आपण दादांनी सांगितल्याप्रमाणे लवकरच पिंजऱ्याची व्यवस्था आपण इथं करणार आहोत.
AmbikaNagar शेजारील वस्तीवर श्री राजेंद्र रामदास विधाते यांच्या वस्तीवर पहाटे बिबट्याने वासरावर हल्ला करून वासराला ठार मारले. त्यामुळे परिसरात खूप भीतीचे वातावरण तयार झाले आहे. परिसरांना परिसरातील सर्व नागरिकांना कळवण्यात किंवा सूचित करण्यात येते की लहान मुलांना संध्याकाळी किंवा एकांतात कुठे पाठवू नये. बिबट्या साधारण दोन दिवसापासून या एरियामध्ये लोकांच्या निदर्शनात येत आहे. त्यामुळे नागरिकांनी दक्षता घ्यावी. आत्तापर्यंत पाच ते सहा लोकांना बिबट्या आदर्श निधन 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 झालेलं आहे का बिबट्या आहे लोकांनी बघितलेलं आहे. तरी वन विभागाने याची पूर्तता करून ताबडतोब एक पिंजरा आमच्या एरियामध्ये बसवावा, जेणेकरून लोकांचा जीव मुठीत घेऊन लोक फिरणार नाही. आज शेतीचे कामं चालू आहे. शेतीच्या कामामध्ये लोकांना खूप भीती वाटून लोक काम करायचे बंद झालेले आहे.
समजा शेतीचे कामं हे बैठकीतले का कामं या ठिकाणी होतात. त्यामुळे ब- मी वन विभागाला विनंती करतो की लवकरात लवकर या परिसरात अ, बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प- पिंजरा लावावा, जेणेकरून अ, या वस्तीतील अ, लहान मुले असो किंवा अ, शेतकऱ्यांचे लहान मुले असो यांच्यावरही कुठलेही अ, ब- बिबट्याचा हल्ला होणार नाही याची दक्षता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी. आणि अ, जी काही आमची मागणी आहे अ, शेतकऱ्यांची किंवा अ, शेतमजुरांची ती तात्काळ पूर्ण करून त्या बिबट्याला कसं जेरबंद लवकरात लवकर करता येईल याची दक्षता वन विभागाने घ्यावी अशी नम्र विनंती.